नमस्कार मंडळी, कशा आहेत? बरे आहेत ना? आज 6 जानेवारी आहे. म्हणलं भरपूर दिवस झाले, एक लॉंग व्हिडिओ बनवूया, छोटासा लॉंग व्हिडिओ बनवूया. भरपूर दिवस झाले. जरा एक मिनिट थांबा. काय आहे? 2 मिनिटं खाते, तुम्ही थांबल्या, सॉरी. हा, मी सुरुवात केली NK queen, म्हणजे NK kitchen होतं माझ्या चॅनलचं नाव. सॉरी, NK queen केलं. किचन म्हणजे मी रेसिपी बनवायची, म्हणजे किचनचा प्लॅटफॉर्म दाखवला मी. हा बघा, हा किचनचा प्लॅटफॉर्म आहे. हा आपली भांडी मांडणी आहे. एक किचनचा वटा आहे आणि सगळं स्वयंपाकघराचा म्हणजे रूम आहे. तर NK kitchen होतं, ते NK queen केलं, कारण की स्वयंपाक रेसिपी बनवायची म्हणजे त्याला काही यूज येत नव्हते एवढे. का किती यायचे, 200 300 असं काहीतरी यूज यायचंच. म्हणलं चला, म्हणून म्हणलं काय उपयोग नाही. तर मग मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागले, कॉमेडी, गाण्यांची, ते पण किचन मध्येच, म्हणजे स्वयंपाकघरामध्येच व्हिडिओ बनवायला लागले. असं की नाही की बाहेर व्हिडिओ बनवायला लागले, स्वयंपाकघरामध्येच व्हिडिओ बनवायला लागले. मग व्हिडिओ बनवता बनवता मग सगळेजण मला बोलायला लागली. तर मला एवढा अंदाज नव्हता की आपले 4000 घंटे वॉच टाईम कम्प्लीट व्हायला पाहिजे, तेवढं मला काही एवढा अंदाज नव्हता. मी नुसते व्हिडिओ पोस्ट करत होते. दीड वर्ष काहीतरी व्हिडिओज पोस्ट केले आणि लॉंग व्हिडिओ टाकले. आणि नंतर विचार केला, आपलं चॅनल मॉनिटाईज का ना होत नाही? तर विचार करत बसले की आपला चॅनल मोनोटाईज का होत नाही? मग मी भरपूर जणांचे असे लाईव्ह बघायची ना युट्यूबला जायची मी, तशी त्यांच्या लाईव्हला जायची मी. ते बोलले की तू लाईव्ह घे आणि त्याच्यावर 4000 घंटे वॉच टाइम कम्प्लीट कर. तसे मला लॉंग व्हिडिओचे भेटायचे वॉच टाइम, तसं नाही, कारण बिना लाईव्हचे मला काहीतरी 700-800 वॉच टाइम भेटलेले. पण आता खूप वर्ष आले, मला दीड वर्ष झाले चॅनल मोनोटाईज नाहीये. तो मग मी जास्त करून काय केलं, मग ऐकलं, मग लाईव्ह चालू केली. लाईव्ह चालू केली आणि तर 4000 घंटे वॉच टाइम माझे चार चार महिन्यामध्ये कंप्लीट झाले. 4000 वॉच टाइम मध्ये 4 महिन्यात कंप्लीट झाले. कंप्लीट झाले, मग मी अजून लाईव्ह घेत गेले, व्हिडिओ टाकत गेले. मग $10 जमा झाले. $10 जमा झाले. $10 वरती आपण पिनचा अप्लाय करतो, म्हणजे बँकेचं कसं डिटेल असतं, युट्यूबचं कसं आपण काम करतो ना, तर त्याचा पूर्ण डिटेल भरायला लागतं. पिन शिवाय काही अर्थ नाहीये. मेन पिनचीच गरज असते. जो आपल्याला कोड येतो ना, तोच आपल्याला बँकेत पोस्ट केला जातो. तर मी $10 जमा झाल्याच्या नंतर हा पिन अप्लाय केलेला.
तर $10 झाल्याच्या नंतर मला हा पिन आला घरी आणि 4 दिवसातच आला. म्हणजे मी समजा ना आज अप्लाय केलं तर 4 दिवसांनी माझ्या घरी आला, म्हणजे जास्त दिवस लागले नाही. बराबर बँकेचे डिटेल भरली आणि बराबर कोड बीड सगळं टाकलं ना, तर पटकन आपल्या घरी पिन येतो. हा NK क्वीनचा आहे. आणि दुसरा एक तुम्हाला दाखवते, ते पण दाखवते. दुसरा एक माझा हा इथं ठेवते, तुम्हाला असं गैरसमज नको व्हायला. दुसरा एक चॅनल आहे निशा ब्लॉग. निशा ब्लॉगला मला जास्त का महिने झाले नाहीत चॅनल ओपन करून. आताच काही जूनला, हा जूनला मी ओपन केला आणि जुलै ऑगस्टला माझा चॅनल मोनोटाईज झाला, फुल मोनोटाईज झाला. तो पण माझा चॅनल लाईव्हनीच मोनोटाईज झाला, असं नाही का नाही यूज आणि ते नाही, लाईव्हनीच मोनोटाईज झाला माझा निशा ब्लॉग चॅनल आहे. तो पण चॅनल माझा मोनो झाला आणि त्याच्यावरती पण $10 जमा झाले. $10 जमा झाले तर त्याचा पण पिन आला. मी पिनचा अप्लाय केला आणि मी लगेच मला 10 दिवस 5 दिवसांनी मला पिन आला, निशा ब्लॉग. आता तुम्हाला याच्यावरती तुम्हाला सांगू शकतो, दाखवू शकतो. निशा ब्लॉग याच्यावर नाव लिहिलेलं नसतं पण हा निशा ब्लॉग, हा निशा ब्लॉग आणि हा NK queen, हे दोन माझे पिन आहेत दोन्ही चॅनलचे. हे माझे पिन, हा फर्स्ट चॅनल, हा फर्स्ट, हा सेकंड, हे दोन्ही चॅनलचे माझे पिन आहे. आणि खरंच या पिन शिवाय आपल्याला काही फायदा नाही युट्यूबवरती काम करून. हा पिन गरजेचा आहे. आपल्याला पैसे कमवायचे असले तर हे गरजेचं आहे, याच्याशिवाय काहीच कमवता येणार नाही. आणि प्लीज कोणाचं असं चुकीचं म्हणजे ऑप्शन येत असेल, 2-2 महिने झाले, 3-3 महिने झाले पिन येत नाही, पिन येत नाही, तर त्यांनी ना प्लीज परत प्रोसिजर करावा आणि पिनचा आपल्या, कारण की आपण एवढी मेहनत करतो ना युट्यूबवरती, त्याचं पिन शिवाय काहीच नाही. हे पिन आहे ना आपल्याला खरंच गरजेचं आहे हे पिन. आणि नक्की प्रत्येकाने ना आपले काय चुकी झाली असेल ते सगळं चेक करावा आणि आपल्या घरी पिन आला तर आपण पिन बँकेत म्हणजे ते आपल्या डिटेल भरावा. म्हणजे कोड असता, एक कोड शिवाय काही उपयोग नाही. हा कोड महत्व आहे हे पिनचे ना, कोड महत्व आहे. आपण मेहनत करतो ना यावर एवढे वर्ष, त्याचं कोड महत्व आहे हेच. आणि प्लीज नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, माझे व्हिडिओ पूर्ण वॉच करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, स्किप करू नका, कमेंट करत जावा माझे व्हिडिओ आणि मला सांगा कसा आहे व्हिडिओ प्लीज. आणि धन्यवाद.